एक छोटी पवनचक्की जिने संपूर्ण देशाला वेड लावलंय. एक छोटी पवनचक्की जी घेण्यासाठी अक्षरशः लोकांच्या रांगा लागल्यात. एक अनोखी पवनचक्की जी जर तुम्ही तुमच्या घरावर लावली तर तुम्हाला आयुष्यात कधीच लाईट बिल भरावं लागणार नाही. भारतातल्या एका व्यक्तीनं एका सर्वात स्वस्त, छोट्या, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या अशा एका पवनचक्कीचा शोध लावलाय की जे घेण्यासाठी आता रांगा लागत आहे. सर्वात स्वस्त असणारी ही पवनचक्की कोणीही सहज खरेदी करू शकतो आणि घरात काय, घराच्या खिडकीतही लावू शकतो. आणि ही एकदा लावली की एक रुपया, एक पैसा देखील लाईट बिल येत नाही. रात्रंदिवस लाईट तयार करणारी ही पवनचक्की ही इतकी छोटी आहे की जी तुम्ही तुमच्या गाडीमध्ये कुठेही घेऊन जाऊ शकता. तुम्ही फिरायला गेले तर सोबत नेऊ शकता. देशातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यात राहणाऱ्या घरावर ही पवनचक्की बसवता येते आणि ज्याच्या माध्यमात आयुष्यभराची वीज बिलातून मुक्ती होते. राजस्थानमध्ये राहणारा एक व्यक्ती ज्याने ही पवनचक्की बनवली, ज्याचं भारत सरकारकडून कौतुक झालं. बाहेरच्या देशात विक्री सुरू आहे. देशांतर्गत बाजारपेठेत तर ही पवनचक्की धुमाकूळ घालते आहे. सर्वसामान्याला लाईट बिलाच्या त्रासातून संपवणारी, लाईट बिलाचा त्रास 100% मुक्त करणारी ही पवनचक्की देशात प्रचंड व्हायरल झाली. तुमचा विश्वास बसत नसेल, पण हे 100% खरं आहे. दर महिन्याला तुमच्या घरात येणाऱ्या लाईट बिलाच्या कागदाला तुम्ही कंटाळला आहात. महिन्याच्या बजेटमधला एक मोठा हिस्सा लाईट बिलात जातो. कधी एसी लावला तर बिल वाढतं. मुलांच्या परीक्षेच्या काळात रात्री जागून अभ्यास केला, लाईटी लावले, दिवाळीच्या काळात रोषणाई केली तर बिल वाढतं. पण आता तसं होणार नाही. एका व्यक्तीने ही मेड इन इंडिया, जे स्वतः भारतातच निर्मित केलेली ही छोटी पवनचक्की ही सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे. भारतामध्येच बनलेल्या मेड इन इंडिया पवनचक्कीविषयी आपण संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. हिची किंमत एखाद्या साध्या मोबाईलपेक्षा कमी आहे. या पवनचक्कीवर तुम्ही कमीत कमी 100 बल्ब लावू शकता. यावर फ्रीज, एसी, कूलर, पंखा चालू शकता आणि फिरायला जाताना ही पवनचक्की तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. आज आपण अशा एका नवीन पवनचक्कीविषयी माहिती घेतोय की जी संपूर्ण देशात व्हायरल झाली, जी मार्केटमध्ये धुमाकूळ घालतोय. प्रत्येक जण म्हणतो ही मला माझ्या घरावर बसवायची, कारण की ती भारतातच तयार झाली, जिची किंमत अतिशय कमी आहे, वापरायला सोपी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही बसवायला जागा अतिशय कमी लागते. मग ही पवनचक्की नेमकं कोणी बनवली आहे, हिची किंमत किती आहे, ही आपल्याला कुठे भेटणार आहे, हिच्या कंपनीचं नाव काय आहे, ही जर बसवायची असेल तर कशा पद्धतीने बसते, किती रुपयांना ही मिळते, आपल्या घरात ही किती ऊर्जा तयार करते, याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. प्रत्येक महिन्याला लाईट बिलाचा आलेला आकडा पाहून नागरिकांच्या काळजात धस्स होतं. आता इतकं लाईट बिल कसं आलं असा प्रश्न प्रत्येक लाईट बिलाच्या वेळेस येत असतो. मग पूर्वी या लाईट बिलाला जर पर्याय होता तर तो सोलर सिस्टीमचा होता.
आता सोलर सिस्टम म्हणजे विशेष प्रकारचे सौर ऊर्जा तयार करणारे सौर पॅनल हे आपल्या छतावर बसवले जायचे आणि ज्याच्या माध्यमातून ऊर्जा निर्मिती करू जायची. पण तुम्हाला माहित असेल की हे चकचकीत निळे सोलर पॅनल हे दिसायला खूप आकर्षक आणि ज्याची मार्केटिंग प्रचंड आहे. हे सुरुवातीला खूप छान वाटतं, पण याचा सगळ्यात मोठा तोटा असा आहे की याच्यामध्ये फक्त दिवसा वीज तयार होते. म्हणजे जेव्हा सूर्यप्रकाश आहे, जेव्हा कडक ऊन आहे, तेव्हाच याच्यामधनं ऊर्जा तयार होते आणि त्याच वेळेस तुमचं वीज बिल कमी होतं. पण लक्षात घ्या, या सौर पॅनलचा सगळ्यात मोठा तोटा असा आहे की याला लागतो सूर्यप्रकाश, कडक ऊन. आणि आपल्या देशात जर पाहिलं तर उन्हाळा जेमतेम 4 महिने असतो आणि त्यातही रात्र झाली की हे सोलर पॅनल काम करणं बंद करतात. आणि एवढंच नाही तर ज्यावेळेस हिवाळा असतो किंवा पावसाळा असतो तर त्यावेळेस दिवसा देखील याच्यात अगदी नगण्य ऊर्जा तयार होत असते. पावसाळा आला की आकाशात ढग येतात, सूर्य दिसेनासा होतो. अशा वेळेस तुमच्या 1.5-2 लाखाच्या 3 लाख रुपयाच्या सोलर पॅनलची जी वीज आहे तर ती जवळपास 10% किंवा 5% वीज निर्मिती होते. म्हणजे या काळात तुमची विजेची गरज जी आहे ती भागली जात नाही. हिवाळ्यातही तेच होतं, हिवाळ्यात सूर्य उशिरा उगवतो आणि त्यामुळे यामध्ये ऊर्जा कमी होत नाही. मग यावरच पर्याय म्हणून या सोलर पॅनलला, महागड्या सोलर पॅनलला पर्याय म्हणून एका व्यक्तीनं दुसरा पर्याय शोधला, ज्याचं नाव आहे पवनचक्की. पवनचक्की म्हटलं का आपल्या डोळ्यासमोर येतो मोठ्या मोठ्या डोंगरावर किंवा शेतावर उभे असणारे 3 पात्यांचे अजस्र पंखे, जे अतिशय मोठे तुम्ही गाडीतून येता जाताना बघितले असतील. पण पहा, ती पवनचक्की अतिशय मोठी असते, पण आपल्या घरासाठी लागणारी छोटी, अगदी बारीक आणि सर्वसामान्याला परवडणारी जी पवनचक्की आहे तिचा आता शोध लागलाय. पवनचक्की तुम्ही तुमच्या घराच्या छतावर लावू शकता, कारण की हिचा आकार अतिशय छोटा असतो, हिचा आवाज इतका बारीक असतो की कोणाला समजणार देखील नाही की ही पवनचक्की तुमच्या घरात लावलेली आहे. आता या जी मोठ्या पवनचक्क्या असतात तर त्यांना वीज बनवण्यासाठी प्रचंड वारा लागतो, पण ह्या छोटी पवनचक्की जी आहे जिला अतिशय कमी वारा असला तरी त्या ठिकाणी चालते. मग म्हणूनच आज मितीला ही पवनचक्की संपूर्ण देशात व्हायरल झाली आहे. संपूर्ण देशात याच पवनचक्कीची चर्चा सुरू झाली. सर्वसामान्य माणसासाठी लाईट बिलासाठी सगळ्यात चांगला पर्याय हा त्या ठिकाणी काढलेला आहे. हा पर्याय 100% यशस्वी आणि अविश्वसनीयपणे स्वस्त आहे आणि आपल्या भारतातच तयार झाला. प्रत्येक मोठ्या क्रांतीची सुरुवात छोट्या विचारातून होत असते. राजस्थानच्या एका छोट्या गावातलं नाव आहे बाडमेर, तर तिथल्या एका मुलाने, एका सामान्य तरुणाने, ज्याचं नाव डोंगर सिंग सोडी आहे, डोंगर सिंग याच्या गावात विजेचा त्रास होता, कधी लाईट जायची, तासन तास यायची नाही आणि म्हणून त्याने अशा प्रकारची जी आहे पवनचक्की बनवण्याचा उपाय काढला. त्याने इंटरनेटवर शोधलं, पुस्तकं वाचली, सगळीकडे वारा आहे, मग वाऱ्यापासून वीज का बनवता येत नाही असा त्याने अभ्यास केला आणि त्याने अगदी आकाराने लहान, किमतीला स्वस्त, मोठ्या मोठ्या इंजिनियरला लाजवेल अशी टेक्नॉलॉजी असणारी अशी छोटी पवनचक्की बनवली. सुरुवातीला त्याने आपल्या घरातल्या छोट्या वर्कशॉपमध्ये प्रयोग करायला सुरुवात केली. त्याने बनवलेली पवनचक्की अतिशय आकारानं लहान होती, ती तुमच्या घराच्या छतावर काय, घराच्या खिडकीत देखील लावू शकता, बाल्कनी असेल तर बाल्कनीमध्ये लावू शकता. तिचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी मंद वाऱ्याच्या झुळकेवरही फिरायला लागायची आणि वीज तयार करायची. ही एक क्रांती होती. डोंगर सिंग इथे थांबले नाही, तर त्यांनी सनवाइंड इनोव्हेटिव्ह नावाची कंपनी स्थापन केली आणि या शोधाची दखल अमेरिका, इंग्लंड तसेच युरोपातील इतर देशांनी घेतली आहे. त्यांची जी मुलाखत आहे भारतातल्या मोठ्या मोठ्या न्यूज चॅनलवर आली आहे आणि हे जेव्हा भारताला समजलं, जेव्हा न्यूज चॅनलवर याची पवनचक्की दिसली, तर त्यानंतर एकच धुमाकूळ झालाय. तुम्ही म्हणाल भारतात अशा अनेक कंपन्या पवनचक्की बनवतात, पण डोंगर सिंग यांच्या सनविंड ऑरा टर्बाईनमध्ये असं काय खास आहे? तर याची खासियत जी आहे, जी याला जगात भारी बनवते, याची खासियत अशी आहे की ही कोणत्याही वातावरणात 24 तास 12 महिने काम करते. होय, 24 तास, कधीच वारा थांबत नाही. तो दिवसा वाहतो, रात्री वाहतो, उन्हाळ्यात असतो, पावसाळ्यात जास्तच असतो. मग ज्या काळात तुमची सोलर सिस्टीम बंद करते, तर त्या काळात ही पवनचक्की दुप्पट वेगानं वीज बनवते. दुसरी गोष्ट, हिचा आकार ही इतकी लहान आहे, हलकी आहे की तुम्ही तिला सहज एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. घराचं छत, बाल्कनी, अंगण, शेत कुठेही सहज बसू शकता. हिला बसवण्यासाठी फक्त अर्धा तास लागतो, कोणताही मोठा खर्च नाही. आणि सगळ्यात मोठी अविश्वसनीय गोष्ट अशी आहे की अगदी 2 ते 3 मीटर प्रति सेकंद इतका कमी वारा जरी असला तरी देखील तुमच्या त्या ठिकाणी घरामध्ये ही पवनचक्की चालते असते. किंमत ऐकून तुम्ही थक्क व्हाल. हिची किंमत इतकी स्वस्त आहे की एखाद्या महागड्या मोबाईलपेक्षा किंवा एखाद्या EC पेक्षाही कमी येते. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल की ही छोटी पवनचक्की किती वीज निर्माण करते, ही किती रुपयांना मिळते? तर एका सामान्य कुटुंबासाठी 1 किलोवॅटची पवनचक्की पुरेशी असते. आता ही पवनचक्की 0.5 किलोवॅट ते 2 किलोवॅटपर्यंत येते, 0.5 ते 2 किलोवॅटपर्यंत. आता साधारणपणे एक पवनचक्की दिवसाला 3 ते 5 युनिट वीज आरामात बनवते. म्हणजे महिन्याला जवळपास 90 ते 150 युनिट वीज. महाराष्ट्रातल्या एका सामान्य घराचं महिन्याचं बिल एक 100 ते 200 युनिटच्या आसपास असतं. म्हणजे एक पवनचक्की ही तुम्हाला पुष्कळ आहे, ही तुमची वीज भागू शकते. तुमच्या घरातले 10-12 LED bulb, 2-3 पंखे, एक मोठा TV, एक fridge, mixer, computer, mobile charging हे सगळं एकाच वेळी आरामात चालतं. तुम्हाला यापेक्षा मोठं मॉडेल घ्यायचं असेल तर तुम्ही 1 टनाचा जो आहे AC सुद्धा याच्यावर त्या ठिकाणी चालू शकता. बसवणं सोपं आहे की फक्त पवनचक्की घ्या, छतावर किंवा मोकळ्या जागेत फिट करा, तिचं कनेक्शन इन्व्हर्टरला जोडा आणि झालं का तुमच्या घरात मोफत विजेचा प्रवाह सुरू. एकदा बसवली की 20 ते 25 वर्ष तुम्हाला लाईट बिलाकडे पाहायची गरज नाही. आता याच्या किमतीचा महत्त्वाचा जो मुद्दा आहे बघा, याची किमतीचा जो महत्त्वाचा मुद्दा असणार आहे, याचे सुरुवातीचे फीचर्स काय आहेत. आता याचं जे सुरुवातीचं मॉडेल आहे 500 वॉटचं, म्हणजे 0.5 वॉटचं जे किलोवॅटचं जे मॉडेल आहे 500 वॉटचं, तर त्याची किंमत साधारणपणे 45,000 ते 55,000 रुपयापर्यंत असते. याने तुम्ही घरातले जे लाईट्स आहे, पंखे, TV आरामात वापरू शकता. दुसरं मॉडेल आहे 1 किलोवॅट मॉडेल. 1 किलोवॅट मॉडेलची जी किंमत आहे एक सर्वसामान्य घरासाठी सर्वोत्तम आहे. याची किंमत 70,000 ते 85,000 रुपयापर्यंत आहे. याच्यावर तुम्ही फ्रीज आणि कम्प्युटर चालू शकता. मोठं मॉडेल आहे 2 किलोवॅटचं, 2 किलोवॅट क्षमतेचं, ज्याची किंमत थोडी जास्त आहे, पण यावर तुम्ही AC, पाण्याचा मोटार पंप देखील चालू शकता. आता वजन याचं 20 ते 40 किलोपर्यंत असू शकतं. मटेरियल फायबरचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये जे आहे याचा जो लागणारा स्पीड आहे, तुमच्या वाऱ्याचा वेग आहे तो 2 मीटर प्रति सेकंद आहे, म्हणजे अतिशय कमी वाऱ्यात चालतं. कंपनीची वॉरंटी 5 वर्ष आहे आणि आयुष्य 20 ते 25 वर्षापर्यंत आहे. आता हे खरेदी कशी करायची, तर तुम्ही सनविंड इनोव्हेटिव्ह कंपनीच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊ शकता. गुगलवर तुम्ही सनविंड इंडिया अशा पद्धतीनं सर्च करा, तुम्हाला ती वेबसाईट मिळेल आणि त्याच्यावरून तुम्ही इतर माहिती घेऊ शकता. तर या पवनचक्कीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.